नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोफत 3 गॅस सिलिंडर हवे तरी ई-केवायसी केली का, पुन्हा प्रश्नचिन्ह. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोफत 3 गॅस सिलिंडर हवे असल्यास ई-केवायसी कशा पद्धतीने करावी लागणार आहे व मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एजन्सीत करावी लागेल नोंदणी, लाभ घेण्याचे आवाहन काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोफत 3 गॅस सिलिंडर हवे, ई-केवायसी केली का, बघा पुन्हा प्रश्नचिन्ह. राज्य शासनाच्या या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलिंडरचे पुनर्भरण मोफत करून देण्यात येणार आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कुटुंब पात्र ठरणार असल्याने संबंधित लाभार्थ्यांनी गॅस एजन्सीमध्ये संपर्क करावा. तसेच ई-केवायसी करणे गरजेचे आहे. ई-केवायसी गॅस डिस्ट्रीब्युटर शोरूममध्येही करता येईल. बघा, HPO HP पे ॲपवरून सेल्फ ई-केवायसी करता येते. ई-केवायसी एक साधी 1 मिनिटाची प्रक्रिया आहे, ज्यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेशियल व्हेरिफिकेशनद्वारे ग्राहकांचे जे बायोमेट्रिक आहे ते बायोमेट्रिक प्रमाणीकरण आवश्यक आहे. ग्राहकांनी गॅससाठी ऑनलाईन बुकिंग करावे. तसेच 3 सिलिंडरची रक्कम ही लाभार्थ्यांकडून गॅस एजन्सीमार्फत वसूल करण्यात येईल. त्याकरिता ग्राहकांनी गॅस एजन्सीकडून सिलिंडर खरेदी केल्यानंतर 3 सिलिंडरची रक्कम ही ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाच्या रूपात जमा होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. कुटुंब प्रमुख अर्थात पुरुषांच्या नावावर कनेक्शन असेल तर ते ग्राह्य धरले जाणार नाही. त्यासाठी महिलेच्या नावावर कनेक्शन या ठिकाणी करावे लागणार आहे. बघा, 23 गॅस परवानाधारक गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहेत. यात भारत पेट्रोलियम BPCL 6, Indian oil IOCL, दुसरा आहे हिंदुस्तान पेट्रोलियम HPCL 15 gas agency कार्यरत आहेत. लाभार्थ्यांना काही अडचण असल्यास जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा, असे जिल्हा पुरवठा अधिकारी प्रकाश आघाव पाटील यांनी कळवले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून मोफत 3 गॅस सिलेंडर कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे व त्यासाठी आपल्याला ई-केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.